साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ आयोजित साई चरित्र पारायण सोहळा वर्ष 31वे. मोठ्या संख्येने साई भक्त असतील, महिला भगिनी असतील आणि पुरुष असतील. मंडपाची या ठिकाणी पूर्ण साईबाबा संस्थांच्या वतीने तयारी झाली असून आता शेवटचे 2 दिवस राहिलेले आहे. सर्व पुरुष महिला वगैरे असतील त्यांनी मोठ्या संख्येने नावनोंदणी करून मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असं नाट्यरसिक मंचाच्या वतीने मी विनंती करतो. या ठिकाणी सांगण्यास आनंद वाटतो की नाट्यरसिक मंचाचं हे 31वं वर्ष आहे आणि नाट्यरसिक मंचाच्या सर्व सदस्यांनी माझ्यावर जी कार्याध्यक्ष म्हणून जी जबाबदारी टाकली त्यांचं मी नाट्यरसिक मंचाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि साईबाबा संस्थांच्या वतीने संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेकर साहेब, त्याचप्रमाणे उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे साहेब, सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी वर्ग या पारायण सोहळ्यासाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी लाभणार आहे, लाभत आहे. आणि या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो की मोठा हा पारायण सोहळा आहे आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टिकोनातून सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून पारायणमध्ये सहभागी व्हावं असं मी नाट्यरसिक मंच साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो.